आपण हे आता निळजच्या जंगलातील जी नदी आहे कालेरा या ठिकाणी आलेलो आहोत. हे जर पाहिलं या ठिकाणी आपण तर अतिशय भीतीदायक आणि अगदी दिवसासुद्धा या ठिकाणी सूर्याची किरणं पोचायला खूप अवघड जाते असं हे घनदाट जंगल आहे. सहजासहजी याच्यातनं वाट काढणं अवघड आहे. या ठिकाणी हा जर नजारा पाहिला आपण तर अतिशय सुंदर ही जंगलातली नदी आहे आणि हा नदीचा प्रवाह. आता पाऊस थोडा कमी झाला आहे, नाहीतर या नदीला भरपूर पाणी या ठिकाणी असतं. अगदी भाले, भिनार ही जी गावं आहेत या गावांच्या वरच्या भागातील सगळं जे पाणी आहे ते या नदीला येतं. नदीच्या काठाने केलेला प्रवास हा खरोखरच एक अद्भुत आणि अद्वितीय असा अनुभव आहे. खरं म्हणजे कोणतीच दिशा या ठिकाणी कळत नाही. उन्हाळी दिवसामध्ये किमान सूर्याच्या दिशेने आपल्याला जाता येतं, मात्र पावसाळी दिवसांमध्ये ढगाळ वातावरणात सूर्य दिसत नसल्याने पूर्व कोणती, पश्चिम कोणती किंवा आपण कोणत्या दिशेला चाललो आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही. मात्र एक या ठिकाणी चालताना नेहमीच काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे जंगलामध्ये चालत असताना मोठ्या प्रमाणात काटेकुटे असतात, झाडी असते, काही जंगली प्राणी श्वापदे असतात, त्यांचीसुद्धा काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागते. तसेच पाण्यामध्ये उतरतानासुद्धा पाण्याच्या खोलीचा आपल्याला अंदाज नसतो, त्यामुळे तशा पद्धतीची डेअरिंग करू नये, कारण ते आपल्या जीवासाठी धोकादायक असू शकतं. आणि म्हणून आम्ही कुठेही नदी क्रॉस करत नाही आहोत. नदीच्या काठाकाठाने आम्ही चाललेलो आहोत आत्ता. नदीच्या काठाने जी पायवाट आहे या पायवाटेचा जास्तीत जास्त उपयोग करून आम्ही हा आमचा प्रवास करतोय.
मग आता वरती जायचं का तसं?
अरे आपण मागाशी चालत चालत गेलो ना वरून, तर काही खाली गेलो.
पावसामुळे, वादळामुळे अशा पद्धतीची झाडं जी आहेत ती अशी उन्मळून पडलेली असतात. त्याच्यातनं वाट काढणं खरोखरच खूप अवघड असतं. काय रे, कुठे? हं?
तिथं ते ह्यालाच आहे बघा.
हा एक वेगळ्या रंगाचा पाखरू आपल्याला या ठिकाणी आता दिसलेला आहे. खूप वेगळा असा रंग आहे त्याचा. जंगलामध्ये अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपल्याला दिसतात. या ठिकाणी शैवाल जे आहे, हे शैवाल या ठिकाणी दिसते, ज्याला आपण कवक म्हणतो. ही अशा पद्धतीची रानफुलं या ठिकाणी आपल्याला फुललेली दिसतात. आत्ताशी सुरुवात झालेली आहे ही रानफुलं फुलण्यासाठी. अतिशय सुंदर असा हा हंगाम रानफुलांचा असतो. अशा पद्धतीची सुंदर अशा वनस्पती जागोजागी आपल्याला दिसतात. हे या ठिकाणी कवक.
हे बसा बसा इथं कातलावर आणि चला आता.
अशा पद्धतीने नदीच्या काठचा हा जो प्रवास आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. आता इथून आमचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. ही छोटी नदी आहे आणि या छोट्या नदीला अशा पद्धतीच्या ओहळ जे आहेत हे येऊन मिळतात. रस्त्याने असे एक एक ओहल त्या ठिकाणी घेत घेत ही नदी पुढे सरकते आणि मग हीच नदी पुढे जाऊन माणगावच्या ज्या नद्या आहेत त्या माणगावच्या नद्यांना त्या ठिकाणी मिळते. अतिशय सुंदर असा अनुभव देणारा हा प्रवास होता.